अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर संस्थांमध्ये भ्रष्टाचार झाल्याच्या प्रकरणाची चर्चा सुरू असतानाच एक धक्कादायक घटना घडली आहे. शनी शिंगणापूर संस्थानचे माजी विश्वस्त आणि सध्याचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सोमवारी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी आयुष्य संपवले. भ्रष्टाचार प्रकरणाची सरकार चौकशी सुरू झालेली असतानाच शेटे यांनी आत्महत्या केल्याने महाराष्ट्रभरात एकच खळबळ उडाली आहे. नितीन शेटे यांनी त्यांच्या राहत्या घरात सकाळी आठ वाजता छताला दोरी बांधून गळफास घेतल्याचे समजताच शनी शिंगणापूर गावात एकच गोंधळ उडाला असून घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी दोरीला लटकलेल्या अवस्थेत असलेला नितीन शेटे यांचा मृतदेह खाली उतरवला आणि शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. राज्य सरकारने विश्वस्त मंडळ बरखास्त करून चौकशी करण्याची घोषणा केली. त्यानंतर काही दिवसातच संस्थांचे माजी विश्वस्त आणि सध्याचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केल्याने वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहे.